राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी आज बनवायची आहे आपल्याला आयुर्वेदिक नैसर्गिक भाजी आणि आजची भाजी ना मंडळी मटणापेक्षा तीन पट स्वादिष्ट असणार बरं का. आई कशाची भाजी आहे?
Kali Kohiri, Kali Kohiri म्हणतात.
मंडळी बघू शकताय ही आहे काळी कोहिरीच्या शेंगा. मंडळी तुमच्या शहरामध्ये अशा शेंगा भेटतात का आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आई आपल्याला अशा शेंगा चिरून घ्यायच्या आहेत ना?
हा,
आणि मंडळी बघू शकताय आपल्याला काळ्या मसाल्याची इतकी स्वादिष्ट भाजी बनवायची आहे ना. भाजीला फुटाणे, लसूण, खोबरं, कोथिंबीर, चार पाच कांदे भाजून घेतलेले आहेत. आई या शेंगा पाण्यात का बरं टाकल्या?
त्या खाली ठेवल्यावर काळ्या पडत्या ना,
हा हा, त्याच्यामुळे पाण्यात टाकायच्या ना लगेच.
चिरायच्या आणि लगेच पाण्यात टाकायच्या. अशा दोनच बोटाने धरायच्या, नाही तर मग आपला हात खाजवतो त्यांनी.
हा हा, काट्या असतात बा नाही का?
याला काटे राहतात. आपली कढाई गरम झाली, आता आपण ना खोबरं भाजू. मस्त आपलं लाल खोबरं भाजत आहे,
मंडळी फुटाण्याचा लय सुगंध आला बरं का. फुटाणे चांगले भाजून घ्यायचेत आपल्याला.
काढून घेऊ आता.
कांदा मस्त भाजलाय आई.
हो,
मंडळी या शेंगा धुतल्यामुळे याचे गुणधर्म काही कमी होत नाही बरं का. लय डेंजर शेंगा आहेत ह्या, निब्बर का.
निब्बर शेंगा राहत्या, शिजून घ्यावं लागत्या त्या.
आई या शेंगात लय मोठं निब्बर बी असत आहे ना.
हा, निब्बर शेंगा असल्या का निब्बर बी राहतं.
हम्म,
थोडं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्या पटकन शिजत्यात त्या. शिजायला आपण पाणी टाकून घेऊ,
एवढंच पाणी टाकायचंय, पाणी आटून गेलं पाहिजे ना.
शिजत एवढ्या पाण्यात त्या. आणि वरतून झाकण नाही मांडायचं, वरतून झाकण मांडलं का काळ्या पडात्या त्या.
आपल्या शेंगा मस्त अशा खळखळ उकळत आहे इकडं. फुटाणे बारीक केले नाही,
हा
त्याच्यानंतर हे सगळं एकत्र कुटायचं ना बारीक.
हा, आता आपण पहिलं खोबरं ते कुटी त्या,
काय बारीक मसाला झाला.
मग असाच मसाला कुटून घ्यायचा. आता फुटाणे कुटून घेतले, खोबरं लसूण कुटून घेतलं. आता कांदा आणि ह्या दोन चार मिरच्या ते बारीक करून घेते.
खलबत्त्यामध्ये लगेच चव येते ना
हा, उखळामध्ये, खलबत्त्यामध्ये, पाट्यावर ह्याची चव भारी राहते.
भाजी.
आम्हाला पाट्यावर उठ्याशिवाय काही नव्हतं, खलवा उखळाशिवाय.
हम्म, हे पाणी भाजी टाकायचं ना.
हा, मसाला कुटलेलं.
आई आपला मसाला बारीक होऊस तर भाजी शिजली बरं का.
भाजी शिजली, शेंगा शिजल्या आपल्या.
हम्म, आणि पाणी आटून गेलं, थोडंसं पाणी बाकी.
दोन पाळ्या तेल, धना पावडर टाकायची आपल्याला त्याच्यात, थोडी हळद टाकायची आहे, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, थोडासा आपण मटण मसाला पण टाकू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे मसाल्यात, हे खोबऱ्याचं टाकून घ्यायचं आहे, हे कोथिंबीर पण टाकायची आहे आणि हा मसाला परतून घ्यायचा आहे असा. आता आपण ह्याच्यात शेंगा टाकू.
तेल सुटून एवढंच पाणी टाकायचं.
तेल सुटून एवढंच पाणी टाकायचं आपल्याला. सुकी भाजी बनवायची आहे ना,
हम्म. पण आई लई छान लागते बरं का ही भाजी खायला.
एक भाजी आहे ना खाऊन प पाहायची, मग सांगायचं मला कशी लागती.
हम्म.
इतकी छान भाजी होती नाही.
फुटाण्याचा कुठे ना तो?
हे फुटाण्याचा कुटे पाणी टाकू याला आता मसाल्याचं. आपण तिला शिजायला पण मीठ टाकलं होतं आणि नंतर पण थोडंसं मीठ टाकायचं.
हम्म. शिजायला थोडं आणि नंतर थोडं मीठ टाकायचं ना.
हा,
आता आई पण भाजीचा लई छान सुगंध आलाय बरं का.
शिजून देऊ थोडी आता पाच मिनटं.
हम्म. आई पण पाच मिनिटं भाजी ठेवली तर सगळं तेल उतरलंय बरं का भाजी.
हो,
तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे.
आता जेवायला तुला देते आणि मला पण घेते. हा,
बरं बरं, मस्त गरम भाकर आहे मंडळी सोबत.
गरम भाकर, गरम भाजी,
हम्म.
किती खावा अशी वाटायला लागली आताच.
हम्म.
काय सुगंध आलाय.
हम्म. आई आपली भाजी कशी झाली सांगा.
हा
मी रामला आणायला गेलतो पण राम आता आपल्याला झोपलेला आहे राम.
हो,
हम्म. मंडळी मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीन जेवायला या बरं का. आपण आपल्या भाजीची चव बघू कशी झाली.
अगं काय करते लोक म्हणते मटण असं लागतं तसं लागतं, काहीच दम नाही असं मटण वगैरे खाण्यात नाही का?
कोरी शेंगाचं मटणाच्या वरचं कालवण लागत आहे.
बरोबर आहे ना. मी का बरं मटण मटण म्हणलो, मला आपल्या शेजारच्या आजींनी सांगितलं होतं, आम्ही मटण खातो ना त्या मटणापेक्षा तीन पटींनी स्वादिष्ट भाजी लागती.
हो हो हो
म्हणून मंडळी मी तुम्हाला मटणाचा उल्लेख केला. ह्या कोयरीच्या शेंगा पुढं मटण अंडी काहीच चविष्ट नाही, इतकी चविष्ट कोयरीची भाजी आहे ना.
हो
मी ताई कमीत कमी आता दीड दोन भाकरी खाणार आहे, इतकी छान भाजी झाली बरं का मंडळी.
खा ना,
दगडी खलबत्ता आणि अशा बाजरीच्या भाकरी, सगळं चांगलं.
सगळंच चांगलं,
आणि अजून काय पाहिजे शरीराला मंडळी? अशा आयुर्वेदिक भाज्या नित्यनियमाने जर खाल्ल्या ना आपण, आपलं शरीर इतकं तंदुरुस्त राहील ना.
काहीच होत नाही.
हम्म आई काही म्हण, पण निसर्गाच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. निसर्गाने आपल्याला भरपूर आयुर्वेदिक भाज्या दिल्यात बरं का.
भाज्या दिल्यात ना, हो आपल्याला घेता आल्या पाहिजे, खाता आल्या पाहिजे.
हम्म मंडळी इतका मोठा निसर्ग आहे ना, तुम्ही निसर्गामध्ये जर शोध घेतला ना अशा आयुर्वेदिक भाज्याचा, तुम्हाला लाखोनी आयुर्वेदिक भाज्या सापडतील नाही का.
खूप भेटा त्या, खूप भेटा त्या,
हम्म करटुले आहे, कोयरे आहे, भरपूर काही आहे.
भरपूर आहे.
फांजीची भाजी, करटुले, भरपूर म्हणजे भरपूर अशा आयुर्वेदिक भाज्या आहेत. तर चला मंडळी, आजची भाजी एकदम छान झालेली आहे बरं का. तुम्ही नक्की बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की कुणी कुणी या कोयरीच्या शेंगा खाल्लेल्या आहेत.
आणि अशाच बनवा मसाल्यामधल्या,
हम्म रसा नाही धरायचा, काही नाही धरायचा,
रसा नाही धरायचा. अशा काळ्या भाजी सारख्या करायच्या.
दगडी खलबत्त्यात मसाला वाटायचा आणि बनवायचा.
हो तुम्ही म्हणशान रोज खावा रोज.
हम्म
त्याला फवारा नाही, मटेरियल नाही.
हम्म बरोबर आहे ना.
एक बी लावलं तर किती का शेंगा येत्यात.
हम्म आणि का काही आपल्या लहान मुलांना दिलं तर रोज रोज हीच भाजी मागते.
हो मागतीन,
मंडळी या शेंगामध्ये एक निबर बी असतं बरं का भरपूर, ते जर अशा शेंगा सोलून केल्या आहे तर याच्यापेक्षा तीन पट छान लागतात ना.
इतकं पूर्णवाणी लागत ना ते,
हम्म लहान मुलांना तर फारच छान हा.
लय भारी.
तर चला मंडळी, आईने तुम्हाला कुयरीच्या शेंगाची भाजी बनवून दाखवली. भाजी कसं काय झाली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मंडळी आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा बरं का. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत आपण अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.